एका माणसानं चित्त्यांना पाणी पाजलं आणि वन विभागानं मात्र चित्त्यांना पाणी पाजणाऱ्याला पाणी पाजलं. चित्त्यांना पाणी पाजणं भोवलं, वन विभागाची कडक कारवाई. मध्य प्रदेशमध्ये तहानलेल्या चित्त्यांना वन विभागाचा एक ड्रायव्हर पाणी पाजत असल्याचा व्हिडिओ सध्या इंटरनेटवरती प्रचंड व्हायरल होत आहे. अनेकांना या कृतीचे कौतुक देखील आहे, मात्र यामुळे या ड्रायव्हर अतिशय अडचणीत सापडलेला आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या ड्रायव्हरला नोकरीवरून निलंबित करण्यात आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये चित्ते झाडाच्या सावलीत झोपलेले दिसत आहेत. त्यावेळी एका ग्रामस्थाच्या हातामध्ये पाण्याचा कॅन घेऊन तो पुढे येतो. त्या चित्त्यासाठी एका ताटात पाणी ओतू लागतो. यानंतर बसलेले चित्ते उभे राहतात आणि त्या त्याच्याकडे चालत येतात. व्हिडिओमध्ये जे चित्ते ताटातील पाणी पिताना दिसत आहेत, तर तो व्यक्ती तिथेच उभा राहून व्हिडिओसाठी पोज देताना दिसत आहे. नंतर हा व्यक्ती वन विभागाचा चालक सत्येंद्र नारायण गुर्जर असल्याचे समोर आले आहे. हा व्हिडिओ मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानाच्या बाहेरील एका गावात काढण्यात आला आहे. अनेकांनी चित्त्यांना पाणी देणाऱ्या व्यक्तीचे कौतुक केले आहे, मात्र वन विभागाने या विरोधात कारवाईचा बडगा उचलला आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार चित्त्यांना पाणी पाजणाराचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कुनो वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची भेट घेतली आणि सत्यनारायण गुर्जर याला विभागाच्या चालक पदावरून काढून टाकण्यात आला आहे. चित्त्यांना माणसाच्या सहवासाची सवय लागेल आणि ते नागरी वस्तीच्या जवळच राहू लागतील, अशी भीती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या घटनेसंबंधी प्रतिक्रिया देताना सांगितले की काही दिवसापूर्वी घडलेली पाणी पाजण्याची कृती ही वाढत असलेली समजूत आणि वर्तनात होत असलेल्या बदलाचे प्रतीक आहे. कदाचित गावकऱ्यांना लक्षात आले आहे की चित्ते हे मुळात धोका नसून ते या भागाच्या नैसर्गिक परिसंस्थेचा भाग आहेत. म्हणून यावेळी परिस्थिती वेगवेगळ्या पद्धतीने हाताळण्याचा निर्णय घेतला. पण तरीही त्यांना इतक्या जवळ जाऊ देण्याची आणि त्यांच्याबरोबर असे कोणतेही नाते होऊ देण्याची आमची इच्छा नाही. त्यामुळे या चालकाला आता पदावरून काढून टाकण्यात आलं आहे.